नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे लुंजी, सगळ्यात सोप्या पद्धतीची आणि अगदी कमी वेळात होणारी, त्यासोबत लग्नात बनवतात तसंच पाहताच तोंडाला पाणी सोडणारी आणि खायला एकदम सॉफ्ट लागणारी लुंजी आज आपण तयार करणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीत आणि कमीत कमी साहित्यात. तर त्यासाठी आपण घेतलं आहे इथे तीन कच्च्या कैरी. या कैरींना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने आपण या कैरींना कापून घेऊ. अशा पद्धतीचे पीस आपण करून घेतले आहे कैरीचे. तुम्ही यापेक्षा छोटे किंवा मोठे सुद्धा करू शकता. आणि त्याचसोबत आपण घेतलं आहे गूळ, लसूण, खोबरा किस, कढीपत्ता आणि कोथिंबीर, मिरची पावडर, हळद, मीठ चवीनुसार, जिरा आणि मोहरी आणि धनिया पावडर. गॅसवर कढई गरम व्हायला ठेवून देऊ आणि त्यात एक वाटी तेल. तेल चांगलं गरम झालं आहे तर कढीपत्ता, लसूण फक्त अर्धा मिनिटापर्यंत भाजायचा आहे. मिरची पावडर लगेच चांगलं परतून घेऊ. मोहरी आणि जिरा. गॅसची फ्लेम आता कमी करून टाकू. हळद, मीठ चवीनुसार आणि थोडा पाणी टाकून देऊ. परतून घेऊ चांगलं. धनिया पावडर, आणखी थोडा पाणी. तर आता या मिश्रणमध्ये आपण गूळ टाकून घेऊ. चांगलं मसाल्यामध्ये परतून घेऊ.
कढईवर झाकून दोन ते तीन मिनिटांपर्यंत शिजू देऊ, म्हणजे गूळ आपला वितळून जाईल. तर बऱ्याच प्रमाणात गूळ वितळून गेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण चांगलं कालवून घेऊ, कारण खाली चिपकायला नको. त्याचसोबत कोथिंबीर आणि आपण कापलेले कैरी मिक्स करून घेऊ चांगलं. एकदम सोप्यात सोप्या पद्धतीत होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. थोडा पाणी टाकून देऊ, म्हणजे शिजायला मदत होईल. खोबरं किस खोबरं किस नाही टाकलं तरी चालतं, असं काही अनिवार्यच नाही टाकावंच लागतं म्हणून. चांगलं मिक्स करून घेऊ. कैरीला चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले, तुम्ही पाहू शकता. तर कढईवर झाकून घेऊ आणि तीन ते चार मिनिटापर्यंत शिजू देऊ. लुंजीला छान उकळ आली आहे, तुम्ही पाहू शकता. कलर पण एकदम छान झाले. तर यात आपण थोडा इलायची टाकून देऊ, चांगलं मिक्स करू आणि आणखी थोड्या वेळापर्यंत शिजू देऊ, म्हणजे कैरी एकदम सॉफ्ट शिजतील. आणि तुम्ही पाहू शकता फायनली आपली लुंजी बनवून तयार झाली आहे. तर गॅसला बंद करून टाकू. लुंजीमधील कैरीचा तर खूपच छान चव येतो, त्यासोबत त्यातला रस्सासुद्धा एकदम भारी लागतो. आपण तोडून बघू, एकदम सॉफ्ट शिजला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या लुंजीचा फायनल लुक आलाय, तुम्ही पाहू शकता. लग्नामध्ये अशाच पद्धतीनं लुंजी बनवतात, एकदम छान आणि चवदार.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसोबत कमेंट करायला सुद्धा विसरू नका.